raigad जिल्ह्यातील कर्जतमध्ये तिहेरी हत्याकांड. कर्जत तालुक्यातील चिकनपाडा येथील घटना. पती पत्नी आणि लहानग्या मुलाची अज्ञाताने केली हत्या. चिकनपाडा येथे 35 वर्षीय तरुण, गरोदर पत्नी आणि मुलगा यांचे धारदार हत्याराने वार करून हत्या झाल्याच्या घटनेने कर्जत तालुका हादरला. मदन पाटील वयवर्ष 35, अनिशा पाटील वयवर्ष 32 आणि विनायक पाटील वयवर्ष 8 अशी मृतांची नावे आहेत. चिकनपाडा येथे असलेल्या नाल्याच्या पाण्यात प्रथम मुलाचा मृतदेह सापडला आणि आसपास शोध घेतला असता इतर 2 मृतदेह ग्रामस्थांना दिसून आले. मृत मदन पाटील याचा भाऊ चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात. तीनही मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबईत पाठवण्यात आले. चिकनपाडा येथील वडिलांनी बांधलेल्या घराच्या वाटणीवरून हत्याकांड झाल्याचं पोलिसांना संशय.